सध्या आपण एखाद्या ठिकाणी व्यवस्थित बसू आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित सांगू. ओके, तोपर्यंत तुम्ही लिंक शेअर करा तुमच्या मित्रांना. आपण व्यवस्थित एखाद्या ठिकाणी बसून तुम्हाला मार्गदर्शन करू कशा प्रकारे शेळीपालन या योजनेअंतर्गत तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. एक खूप मोठा प्रकल्प मित्रांनो, लाखो रुपयांचा खूप मोठा प्रकल्प कशा प्रकारे तुम्ही बनवू शकता हे आपण या उपक्रमांतर्गत जाणून घेऊया. ठीक आहे, बघा मित्रांनो, शेळीपालन तुम्ही तुमच्या शेतामध्ये, हो नक्कीच शेतामध्ये तुम्ही हा उपक्रम राबवू शकता आणि या अंतर्गत लाखो रुपयाचं अनुदान मित्रांनो तुम्ही कमवू शकता.
नाव टाक, जे नाव तू बोलतोय ना.
आता step by step step by step तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. ठीक आहे, आणि आज तुमच्यासाठी मी वेळ काढलेला आहे मित्रांनो, आज नक्कीच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. ओके, तर बघा मित्रांनो, शेळीपालन तर बघा मित्रांनो, शेळीपालन ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र सरकार, भारत सरकार या योजनेसाठी तुम्हाला सहा ते सात लाख रुपयेपर्यंत अनुदान देते मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे सबसिडी देते. जसं की तुम्ही तुम्हाला शेळीपालन हा प्रकल्प शेतामध्ये राबवण्याकरता तुम्हाला मित्रांनो पंधरा ते वीस लाख रुपयापर्यंत खर्च येतो. किती येतो? पंधरा ते वीस लाख रुपयापर्यंत खर्च. आता तो खर्च कसा येतो? आता बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला असेल की पंधरा ते वीस लाख रुपये खर्च कसा येईल? तर हे बघा, शंभर शेळ्या मित्रांनो, किती? शंभर शेळ्या हा प्रकल्प उभारण्याकरता तुम्हाला तुमच्या शेतामध्ये आणावे लागतात. किती? शंभर शेळ्या आणाव्या लागतात. आणि शंभर शेळ्या आणण्याकरता तुम्हाला जे गुंतवणूक आहे, जो तुम्हाला या ठिकाणी जे आपण म्हणतो त्याला गोठा म्हणतो, ठीक आहे, किंवा जे शेड म्हणतो ते शेड बनवणं, कंपाऊंड वॉल बनवणं, त्यांचं सर्व अन्नधान्य आणणं, ठीक आहे, सर्व सुखसुविधा, त्याचबरोबर शंभर शेळ्या खरेदी करणं, या सर्व प्रकल्पाला तुम्हाला पंधरा ते वीस लाख रुपये लागतो. आणि याच्यावरती शासन तुम्हाला अनुदान देते. काय देते? अनुदान देते मित्रांनो. आता हे जे अनुदान आहे मित्रांनो, हे खूप मिळवणं खूप सोपी आहे. आता तुम्ही जर आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर असाल, तुम्ही आपल्याला सबस्क्राईब केलं असेल तर निश्चितच तुम्हाला आपल्या विविध व्हिडिओमधून याची माहिती मिळालेली असेल. असो, पण मी तुम्हाला आज त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला काही अडचण असली तर तुम्ही या ठिकाणी मला कमेंट करून सुद्धा विचारू शकता मित्रांनो. अजून तर हाय बघा, या ठिकाणी कमेंटसुद्धा आहेत, परंतु अजूनसुद्धा मित्रांनो टॉप मेसेज ऑल मेसेज करतो मी इथं. त्या ठिकाणी ऑल मेसेज मी सेटिंग केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही मला कमेंट करून सुद्धा या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, आता हे बघा, सध्याच माझं जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे जेवण झाल्यावर मला असं वाटतं दोन शब्द आपल्या सबस्क्रायबरसाठी बोलावं म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो. परंतु जर मला आज तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला तर मी रोज या ठिकाणी लाईव्ह येत जाईल. जास्त वेळ नाही, तुमचा जास्त वेळ नाही घेणार आहे, थोडक्यातच येणार आहे. तर बघा, खूप मोठा हा प्रकल्प आहे मित्रांनो. या प्रकल्पांतर्गत तुम्ही लाखो रुपये कमवू शकता मित्रांनो, पन्नास ते साठ लाख रुपये. कारण बघा, शेळी आहे, उस्मानाबा उस्मानाबादी शेळी, जमुनापुरी शेळी, साने नावाची शेळी, ठीक आहे, अशा विविध प्रकारच्या जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि दूध आणि मांस, काय म्हटलं मी मित्रांनो, दूध आणि मांस याला सध्या मार्केटमध्ये खूप जास्त डिमांड आहे मित्रांनो. कशाला? शेळीच्या दुधाला व शेळीच्या मांसाला. त्याच्यामुळे याचं जे उत्पादन आहे हे खूप जास्त आहे मित्रांनो. म्हणून जर तुमचा बिझनेस माइंड असेल किंवा तुम्ही खूप मोठे बिझनेसमॅन असाल मित्रांनो, तुमची इच्छा असेल की तुम्ही या ठिकाणी लाखो रुपये कमवावं, तुमचं उत्पन्न वाढवा, तर अशा प्रकारे तुम्हाला महाराष्ट्र शासन, भारत सरकार आर्थिक मदत देते मित्रांनो. मित्रांनो, ही योजना अशी आहे की गरीबातल्या गरीब शेतकऱ्याला लखपती करू शकते, श्रीमंत करू शकते. यासाठी पाहिजे फक्त इच्छाशक्ती, समजून घेण्याची क्षमता व काम करण्याची मानसिकता. ज्याच्यामध्ये असेल तो इझिली सगळ्या गोष्टी करू शकतो मित्रांनो. परंतु आता बरेचसे लोक याकडे दुर्लक्ष कोण करत बसेल, दुर्लक्ष करतात. तसं करू नका मित्रांनो. नॉलेज हे कुठलंच वाया जात नसते. आता मी तुम्हाला एवढं नॉलेज सांगतो, एवढ्या गोष्टी सांगतो, माझं नॉलेज वाढते मित्रांनो या गोष्टीमुळे. मला विविध गोष्टी शिकायला भेटतात, नवीन नवीन गोष्टी वाचायला भेटते, नवीन नवीन योजनांबद्दल माहिती घ्यायला भेटते मित्रांनो. कशामुळे तुम्हाला मी सांगतो, परंतु याच्यामुळे माझंसुद्धा ज्ञानात भर पडते मित्रांनो. आता ही जी ही जी ही जी योजना मित्रांनो, या योजनेबद्दल मी संपूर्ण माहिती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात वाचू शकता, पाहू शकता मित्रांनो, ठीक आहे. आणि तरी सुद्धा तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करू शकता मित्रांनो. तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल ओपन करून आतापर्यंत तीन हजार प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. किती? तीन हजार प्लस व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे मित्रांनो. सर्व शासकीय योजनांचे व्हिडिओ आहेत आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा की महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना त्या योजनेचा आणि त्या व्हिडिओचा खूप खूप फायदा होता मित्रांनो. आपला आतापर्यंत सर्वात हायेस्ट व्हिडिओ ऐंशी हजारपर्यंत गेलेला आहे. किती? ऐंशी हजारपर्यंत आपला हायेस्ट व्हिडिओ गेलेला मित्रांनो आतापर्यंत. आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा की लोकांना त्या गोष्टीचा खूप खूप फायदा होतो. आणि माझे प्रत्येक व्हिडिओ जे आहेत मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित संबंधित व्हिडिओची माहिती दिलेली असते लेखी स्वरूपामध्ये. कशी? लेखी स्वरूपामध्ये दिलेली असते. आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की कशा व्यवस्थित प्रकारे लेखी स्वरूपात मी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तुम्ही कमेंट जरी केली तरी मी तुमच्या कमेंटचं व्यवस्थित या ठिकाणी रिप्लाय देऊ शकतो. आता या ठिकाणी बघू शकतो आपण, जय शिवराय दादा, जय शिवराय. या ठिकाणी बघा शांताराम पडवल दादांचा आपल्याला या ठिकाणी कमेंट आलेली आहे. जय शिवराय. बघा, मी एक विद्यार्थी आहे, परंतु मला आवड आहे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काहीतरी करणे, महाराष्ट्रातील जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी करणे माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे मी काय केलं, जे शासनाने विविध योजना असतात, जे विविध उपक्रम असतात, जे लोकांना माहिती नाही, ते लोकांना माहिती होण्याकरता एक छोटंसं यूट्यूब चॅनल खोललं आणि याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मी महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना शासनाच्या योजना सांगतो, त्यांचे फायदे करून देतो. बरेचसे म्हणजे असे सुद्धा लोक की जे योजने अपात्र आहे, जे योजनेचा लाभ घेत नाही आणि अपात्र असल्यामुळे त्यांना आर्थिक लाभ मिळत नाही, त्यांना पैसे मिळत नाही आणि ते वंचित राहतात. अशासुद्धा लोकांना मी मार्गदर्शन करून कशाप्रकारे ते त्या योजनेत पात्र होऊन आर्थिक गोष्टी, पैशाचा लाभ घेऊ शकतात आणि जेणेकरून त्यांचं घर ते चालेल, त्यांचा उदरनिर्वाह चालेल, या सर्व गोष्टीचा विचार करून मी त्या लोकांना त्या ठिकाणी मदत करतो, माहीत आहे. आणि आज या हजारो लोकांचं जे आशीर्वाद आहे तो या ठिकाणी माझ्या पाठीमागे आहे आणि या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे असल्यामुळे मला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि मी जे काही पण करत आहे निस्वार्थी मनाने करत आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचा माझ्या काही स्वार्थ नाही आहे मित्रांनो, एक रुपयाचा सुद्धा स्वार्थ नाही मला मित्रांनो. यूट्यूबवर विविध व्हिडिओ टाकतो. आता आज जो व्हिडिओ होता, आजचा व्हिडिओ हे शेळी अनुदान आणि शेळीचा प्रकल्प सुंदर होता मित्रांनो, ठीक आहे. तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही हा जो प्रकल्प आहे शेळीपालन प्रकल्प राबवू शकता आणि याच्यात फायदाच फायदा मित्रांनो. शे तुमच्या शेतामध्ये पूर्ण या ठिकाणी जे आपण म्हणतो सेंद्रिय खत निर्मिती होऊन जाईल शेळीपालन केल्यामुळे. त्याचबरोबर मांस आणि दूध हे मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये मित्रांनो, हे रनिंग आयटम आहे मित्रांनो. याच्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप खूप उत्पन्न होईल मित्रांनो. आणि तुम्ही त्याचे जे आपण म्हणतो पिलं असतात ते सुद्धा विकून एक सर्वसामान्य शेतकरी उत्पन्न कमवू शकतो मित्रांनो शेळीपालनाच्या माध्यमातून, ठीक आहे. आणि शंभर शेळ्या जर तुम्ही तुमच्या शेळीपालन प्रकल्पामध्ये राबवल्या तर या ठिकाणी तुमचं उत्पन्न या ठिकाणी दुप्पट होऊन जाईल मित्रांनो, खूप वाढेल उत्पन्न. बघा, लाखो रुपयामध्ये उत्पन्न वाढवून जाईल तुमचं डायरेक्ट. आता अशा प्रकारचा हा बिझनेस माइंडचा एक बिझनेस प्लॅन होता, जेणेकरून एक सर्वसामान्य शेतकरी लाखो रुपये या ठिकाणी कमवेल. तर मी या ठिकाणी ती माहिती तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर नक्की आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि कमेंट करायला विसरू नका. नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे किंवा आपलं यूट्यूब चॅनलचं नाव जरी तुम्ही तुमच्या इतर शेतकरी मित्रांना सांगितलं तर तुमचे खूप खूप आभार होतील मित्रांनो. मी तर तुम्हाला हेच म्हणेल की माझी इच्छा आहे जास्तीत जास्त शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलपर्यंत जोडावे, ही माझी खूप मनापासून इच्छा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आपल्या चॅनलची लिंक किंवा आपलं चॅनल जे आहे भारत सेना यूट्यूब चॅनल, हे चॅनल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे ही माझी मनापासून नम्र विनंती. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःच्या मुलाबाळाची काळजी घ्या, स्वतःच्या पत्नीची काळजी घ्या. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आनंदात राहा मित्रांनो, आपल्या फॅमिलीला सुद्धा आनंदात राहा. ठीक आहे. आणि काहीही जरी कमेंट अडचण असली तर मला हक्कानं एक छोटा भाऊ, एक मोठा भाऊ म्हणून कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या मदतीला धावून येईल. ठीक आहे. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं लाईव्ह सेशन झाल्यावर एक वेळा आपलं चॅनल ओपन करा आणि आपलं चॅनल ओपन करून मी आज जे शॉर्ट टाकले, जे व्हिडिओज टाकले ते बघा. ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.